बदलापूरमध्ये झालेल्या अत्याचाराच्या प्रकरणामध्ये पीडित कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी कल्याण न्यायालयात वकील asim sarode यांनी वकीलपत्र दाखल केलं आहे. या प्रकरणात कल्याण बार काउन्सिलने देखील मोफत न्यायालयीन लढा लढण्यासाठी वकिलांची नियुक्ती केलेली आहे. या प्रकरणात न्यायालयात असलेल्या परिस्थितीवर वकील सरोदे यांनी चिंता व्यक्त केली आहे. पोलिसांच्या तपासात गंभीर त्रुटी आहेत आणि या त्रुटींमुळे न्याय प्रक्रियेमध्ये अडथळे येत असल्याचा दावा त्यांनी केला आहे.
वकिलांच्या टीमनी आग्रह केल्यानंतर पोलिसांनी सेक्शन सहा लावलेलं आहे. आता त्यांची सेक्शन नाईन जे आहे पॉक्सोमधली ते लावण्याची मागणी आहे, ती कदाचित आता ॲडिशन केलं जाईल. दुसरं की पोलिसांवर दबाव आहे काही राजकीय लोकांचा आणि राजकीय पक्षांचा. आपण आता हे सिद्ध करण्याच्या जर मागे लागलेलं असू पोलिसांच्या मदतीने की या मुलीवर अत्याचारच झाला नाही आणि असं सांगण्यात येत असेल की तो मुलगा जो ज्या ज्या माणसाने तो अत्याचार केलेला आहे, शाळेतला कर्मचारी, तो अनसाऊंड माइंडचा आहे, त्यामुळे त्याला माहीतच नव्हतं काय केलेलं आहे ते, तर असं सांगणं अत्यंत असंवेदनशील आहे असं मला वाटते.